मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा आहे 31 डिसेंबरचा पार्ट 2, त्याची सुरुवात करत आहे आपण आज. तर आता आपली तयारी वगैरे तर झालेली आहे, बघू शकता तुम्ही तयारी आपली. आता आपण जात आहे जेवण करायला बाहेर, सर्व पूर्ण फॅमिली वगैरे जात आहे, सर्व सर्व जेवण करायला जात आहे आम्ही. 31ची पार्टी आहे आमची. तर चला डायरेक्ट भेटूया आपण रस्त्याने तुम्हाला. राहू दे तिकडे.
माझी मम्मी तर कसलीच राहिली. नाक बाबूच झाला.
तो चलो 31st की पार्टी.
पाय चेहरा कलर पाय ना.
इकडे आमचं कुत्रं पण असंच होतं, पण ते हरपलं. हरपलं नाही, डेथ झाली शेवटी त्याची शॉक लागून.
तिकडे पाहिलं बस, सेम पाण्यात चेहरा तसाच आहे.
कुठं आहे? आम्ही पोहोचलेलो आहे आता व्यास हॉटेलवर. बघू शकता मागच्या साईडला आहे व्यास हॉटेल. आम्ही आलो सर्व. पैसे हेच भरते आज, आज हेच भरते पैसे. हो तूच भरतोय पाय, तूच भरतो पैसे, तुलाच भर लागतात पैसे. आज पैसे हेच भरेल. काय झालं तुझ्या? पॅन्ट पडला का खाली? पॅन्ट सरकला खाली? टाकला ना कानाचा, पाहिला नाही का? मग कानाच तर मेन पाहिजे माणूस. काय मग कुठे बसतात?
जा पाय काय.
बोला ना काही
काय काय पाहिजे? कोण?
काही तर मत मांडा तुमचं आजचं.
काही मत नको मांडू. दारू कोणती पाहिजे?
अरे हा, आज दारू पिता का तुम्ही?
थंड पाहिजे का कसं पाहिजे?
500 तर काही पेतो.
पाणीच पिऊन घ्या मग आज.
मग पाहिजे.
मी आलेलो आहे इथं
घ्या 4-5 बॉटल मग.
थम्सअप.
फोटो नको काढू रे.
फेमस झाले पाहिजे ना तुम्ही.
काका पिऊन राहिले होते.
कोणती पिऊ राहिले हो काका?
काय म्हणू, कोणती वेळ?
सोडा टाकून.
चर्स का ना?
एक शाही पनीर करते.
ये देखो व्यास.
कांदा.
उद्या येऊ का?
आपण आणतो ना.
ते नेतील ना भोंगा वाजवत आता 12 वाजता. नाव घेऊन येतील ना ते.
हा ते.
नाव लिहिते.
पूर्ण नाही खाल्ला, दोन्ही भाज्या सांगत नाही.
डन. खाना काय केलं? काय केलं? खरं सांग, खरं सांग. अहो काय त्याच्यात?